हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुमचा आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे माझ्या पिल्लूचा बड्डे आणि तो आता सकाळ सकाळी झोपेतून उठलेला आहे, कारण त्याला हे गिफ्ट हवं होतं म्हणून.
स्वीटूला झोपू द्यावं. म्हणजे बाळ लवकर उठलंय ना आज. Sweeto, wish you many many happy returns of birthday. पिल्लूचे गिफ्ट
आ पप्पा करा कशाला.
त्याच्यासाठी लवकर उठलं आहे की नाही?
Thank you.
हम्म, काढ. झोपत न उठले. हम्म. म्याव.
तर आज आहे वरदचा बड्डे आणि वरदला बड्डेसाठी माझ्याकडून गिफ्ट हवं होतं स्मार्ट वॉच. त्यासाठी तो खूप दिवस मागे लागला होता. सो त्याला आम्ही आधीच दोन तीन दिवस घेतलेला, पण त्याला दिलं नव्हतं. म्हटलं त्यानं नीट वापरलं तर बरं, त्यामुळे म्हटलं तुला बड्डे दिवशीच मी हे सकाळी सकाळी गिफ्ट देणार.
आत्ता नाही घालायचं पिल्ल्या, शाळेत जाताना घालायचं.
त्यामुळे तो आज लवकर उठलेला आहे.
हम्म? बाळाला घड्याळ भेटलं, बाळ हराकलं, म्हणणार एकदाच भेटलं मला, हाय का नाही पिल्ल्या?
आओ
थांब थांबा थांबा थांबा, बघू दाखव.
मला घालून की किती दिले मस्त
आता आंघोळ करायची आहे की अजून? हां,
बघू दे की. आई सारखाच पट्टा आहे माझा, फक्त त्याचा राखडी कलर मध्ये त्याच्याकडे माझ्या ब्लॅक आहे. ऑरेंज पाहिजे तर ऑरेंज चांगला वाटतो,
ब्लॅक पण चांगला वाटतो.
ब्लॅक एवढा पण नाही खास वाटत.
ठेवूया का? ठेवूया आता.
तर आईला दाखवतो, आईला बघायचं होतं.
होय, आणि आंघोळ कवा करायची?
तर काल आम्ही दुकानात गेलो, त्या ठिकाणी हे अंगावरचं आणलेलं आम्ही चादर, खूप छान आहे, सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि ह्या ठिकाणी हे वरदला जर्किंग आणलेलं, पण त्याला ॲक्च्युली हे आवडलं नाही, त्यामुळे ते नंतर पण आम्ही चेंज केलं. आणि हा ड्रेस त्याचा दिवाळीचा आहे, तो आता सकाळी घालणार आहे. आणि दुसरा ड्रेस त्याला बड्डेला आणलेला आहे. आणि हा हे घड्याळ आणलेला आहे त्याच्या बड्डेसाठी. त्याला स्मार्ट वॉच हवं होतं, पण खूप दिवस मागे लागलेला. आणि हे गिफ्ट आणलेलं आहे शाळेत देण्यासाठी, बुद्धिबळ आहे. शाळेत काही ना काहीतरी गिफ्ट द्यायचं की युजफुल गिफ्ट किंवा देणगी द्यायची असते, त्यामुळे मग आम्ही या ठिकाणी बुद्धिबळ आणलेलं जे मुलांसाठी उपयोगी पडेल. आणि या ठिकाणी वरासाठी एक आणलं होतं, कारण त्यालाही खेळायला खूप आवडतं. आणि इकडे मागे त्याला लुडोसुद्धा आहे आणि फर्स्ट इथे साईडला चेस आहे. आणि आता या ठिकाणी वरदची आंघोळ वगैरे झालेली आहे, त्याने लगेच आंघोळ करून घेतले. आणि हा ड्रेस घातलेला आहे, हा वही दिवाळीचाच आहे. आणि हा ड्रेस आहे तो त्याला आम्ही कराडला गेलेलो त्यावेळेला बड्डेसाठी आणला होता. आणि त्याला आता मी शाळेत जाताना दुसरा दिवाळीचा ड्रेस आहे तो घाल म्हटलं होतं, आणि तोपर्यंत त्याने घातला होता.
बड्डे आहे बाळाचा.
आणि हा ड्रेस आहे तो संध्याकाळी बड्डे सेलिब्रेट करताना घालणार आहे.
दोन पॅकेट आलं.
आणि या ठिकाणी हे दोन पॅकेट आणलेले आहेत मेलडीचे, हे ते शाळेत वाटण्यासाठी आणलेले आहेत. आणि आता हे चॉकलेट्स आणि हे गिफ्ट शाळेत देणार आहे. आणि आता चेंज करून तयारी वगैरे सर्व आवरून वरच चाललेला आहे शाळेत. शाळेत जाताना तो रोज पाया पडतो.
झाला का तयार शाळेत जायला?
हो आणि दे चला, मला जायचं जायला.
हम्म. कुठं जायचं आहे? बाय बाय, मी पण चालले आता दुकानात.
हां.
Bye
bye.
Bye bye.
Bye.
See you. शाळेत आल्यावर ये खाली हं? दुकानात.
तर आता मी घरातील बाकीच्या सर्व गोष्टी आवरून आलेल्या आहे दुकानामध्ये, कारण दुकानामध्ये मला काम होतं. आणि आज तर बाजार, कारण आज आहे मंगळवार आणि मंगळवारचा बाजार असतो आमच्या इथला. सो बाजार आहे आणि आम्ही निघालेलो आहोत केकचं शॉप ओपन आहे का ते बघायला.
बघूया.
नवीन झालं होतं तिथे, म्हटलं बघूया कसं केक भेटतोय ते, पण ॲक्च्युली ते शॉपच बंद होतं.
उघडाय नाही बोंबला.
मग नंतर आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो होतो.
कसला?
ते मावा केक का काय होते?
हं. पिल्लूला आवडायचं, पिल्लूला आवड. हाय फ्रेंड्स, मी सुजाता तुमचा चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे माझ्या पिल्लूचा बड्डे, म्हणजे वरदचा बड्डे आहे आज आणि आजचा ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझा आजचा हा ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. हां, तर मी आत्ता आलेले आहे दुकानामध्ये. हो, आणि माझं चाललेलं आहे काम, ब्लाऊज शिवायचं आहे आणि मी ब्लाऊज शिवल्यानंतर पुन्हा संध्याकाळी लवकर घरी जाणार आहे. तर आजचा ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ॲक्च्युली हा ब्लाऊज आहे तो मला पूर्ण शिवायचा होता आणि कस्टमरचा द्यायचा होता, अर्जंट होता, म्हणजे ॲक्च्युली उद्या द्यायचे होते आणि तीन चार ब्लाऊज होते ते बाकीचे झालेले, हा राहिलेला. सो हा पूर्ण करण्यासाठी मी दुकानात आलेली आणि आता हा पूर्ण झालेला आहे. आणि ॲक्च्युली अजून बड्डेची तयारी बाकी सर्व राहिलेलं आहे. ते मला घरीही जायचं होतं, कारण ॲक्च्युली माझ्या माहेरचेही लोक येणार होते. आमचं काही ठरलं नव्हतं ॲक्च्युली बड्डे कसा करायचा. सो म्हटलं बोलवूया घरच्यांना, कारण वरदची इच्छा होती घरचे सर्व यावेत म्हणून मग घरच्यांना सांगितलेलं, तर तिकडचे सगळे येणार होते. तर या ठिकाणी आहे ते कस्टमरचे बाकीचे ब्लाऊज, साडी पिकोफॉल केलेले आणि ठेवलेलं आहे.
तर मला जो कस्टमरचा ब्लाऊज रेडी करायचा होता तो झालेला आहे आणि सर्व मी आता आवरून घेतलेला आहे इथलं मशीनवरचं सामान आणि मी चाललेली आहे आता घरी. आणि मला घरी जाऊन संध्याकाळी सगळी तयारी करायची आहे, जेवण वगैरे बनवायचं आहे आणि माझ्या माहेरचे सर्वजण येणार आहेत. तर चला हा ब्लॉग पुढे कंटिन्यू बघा.
तर या ठिकाणी घरी आल्यानंतर मी ते पनीरची भाजी आहे ती घातलेली. ॲक्च्युली सगळे वाटाणा बिटाणा सोलून म्हणजे खूप गडबड झाली, त्यामुळे मी काय सर्व काही शूट नाही केलेलं. सो पनीरची भाजी घातलेली, वाटाणा शिजत आहे तोपर्यंत ते जिरा राईस वगैरे माझा तयार झालेला. पीठ मी मळून ठेवलं चपात्याचं. माझं म्हणजे बऱ्यापैकी जेवण होत आलं होतं. या ठिकाणी मी आता वन बाय वन भजीही तळत आहे आणि प्लस माझ्या चपात्याही झालेल्या आहेत. पूर्ण सर्व मी दाखवलं नाही, कारण मला खूप वेळ नव्हता आणि खूप गडबड होती आणि एकटीचीच माझी धावपळ झालेली, त्यामुळे मग मी काही जास्त काही शूट नव्हतं केलं. ब्लाऊज कंप्लीट करायला वेळ गेला, त्यामुळे घरी येऊन माझी खूप धावपळ चालली, त्यामुळे मी काही सर्व शूट नाही केलेलं. आता डिरेक्टली नंतर.
A few moments later.
तर या ठिकाणी माझं जेवण तयार होत आलेलं आणि तोपर्यंत म्हणजे ॲक्च्युली ऑलमोस्ट झालंच होतं आणि तोपर्यंत माझ्या घरचे आलेले आहेत. इथे किचन मी क्लीन केलं नाही, त्यामुळे तुम्ही लक्ष दिलं काय. तिथे बघू शकता माझी आई, पप्पा, छोटे मामा मामी आणि हे ते आहेत माझे मामा मिस्टर आणि मयूर पप्पा आहेत तिथे आणि पिया आणि वहिनी आणि मग सर्वजण असे आलेले आहेत. आणि या ठिकाणी सर्वजण गप्पा मारत बसलेले आहेत.
आता या ठिकाणी बड्डेची सर्व तयारी झालेली आहे आणि आता केक कापायला घेणार आहोत. तर या ठिकाणी आहोने आणलेला केक तो इथे आता ते पॅकिंग काढत आहेत. तर या ठिकाणी आता मी वरदचं औक्षण करून घेत आहे आणि माझ्यानंतर बाकीच्या घरातल्या सर्व लेडीज आहेत त्याही औक्षण करून घेणार आहेत.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Varad, happy birthday to you, may God bless you. म्हणा की मग येते तेच की काय म्हणते
पोरगी गप बसते या.
ए म्हणा की झालं म्हणा की वैष्णवी म्हणा की.
<laughs> ती बारकी आहे वैष्णव.
अगं मी कापलं नुसतं.
आता या ठिकाणी बड्डेचा केक कट करून झालेला आहे आणि आता मी वरदला केक चारत आहे.
बरं आहे ते. हम्म, चांगलं आहे की.
काढा फोटो, फोटो काढा. कोण कोण खाते?
हम्म.
चांगलंच खाते ती.
हा, इकडे बघ, हा, इकडे बघ की.
अहो केक केक चाललंय की.
अरे नाही, तुझा गिना झाले.
खा खा.
एवढंच एवढंच नखर तोडतंय
वाईट खाते बघ की, नुसतं तोंड लावते नाव आहे. खाल्ला खाल्ला. तिला पण चाल.
सगळ्यांना माहिती.
चल, चला.
केक चारून झाल्यानंतर आता या ठिकाणी आमचं थोडंसं फोटो सेशन झालं होतं, प्रत्येकाने फोटो काढलेले आणि नंतर मग जेवण. तर या ठिकाणी माझा छोटा भाऊ पण आलेला, पण तो त्याच्या बायकोला आणायला गेलेला, म्हणजेच बाईला, आणि त्यामुळे मामा मामी लगेच गेले, ते काही जेवायला थांबले नाहीत.
पहिल्या मोबाईलपेक्षा तरी कमी जाईल. पहिला मोबाईल लय भारी होता.
एक माणूस कमी.
ए बस की ग. त्या ताईला घे की इकडं आले की. त्या ताई बस तू इथं. बस की इथं, बस पलीकडं.
एक काम करूया, अं, आपल्या सगळ्याला पण फोटो काढूया.
जरा घे.
तर वरदने ह्या ठिकाणी जो ड्रेस घातलेला आहे तो त्याच्या मामाची चॉईस आहे, आईने तिकडून आणलेला आहे त्यांनी. आणि मग त्याला मी आता बोलत होते की ड्रेस चेंज करतो, तो कंटाळा करत होता.
तू बस रे तिथं.
नाही येते ह्याच्यावर. ह्याच्यावर करता येत. बसा की सगळी उभं राहा. दादा ये की साईड आहे, साईड
हे काय माझी संपूर्ण काळी साईड पडली. एक साईड झाली सगळी काळीच आहे.
साईड आहे की फोटो काढूया.
ठीक आहे.
नाही, आपली फॅमिली सगळी आहे.
हा, एकत्र राहील.
दादा या की,
बाय उभी राहते आणि हे दोघं
या की सर, या
ए गुड्डी कुठे धरा हे व्हिडिओ, फोटो एकीकडे, व्हिडिओ
शर्ट चेंज
बंद करा, चेंज करायला गेलाय.
झालं का? चांगलं येते व्हिडिओ.
आजी.
तेच नाही.
विनू जरा आत सर बरं.
इथं कसं करायचं, हे असं वाढवायचं.
बाय सर आत जरा.
भारी येतोय. बाय इकडं.
तिच्याकडे बघते.
बाय. बरोबर.
इकडे काळच पडतंय यार.
हा, ते सावली पडते ना.
हा मुका घेताना काढूया थांब.
ना पडे.
आवडतं ना तिला?
तिला आवडतं, आता का वाटतंय का म्हणलं.
बनवायचं विसरलो.
हम्म.
काय कर माहितीये का, उद्या केक घेऊन जा मित्रांना डब्यात ना. हा सगळ्याच मित्रांना, कोण चालायला नाही, तिघं चौघ होती. वहिनीचं चाललंय काम.
आम्ही थांबतोय काका म्हणा लवकर कधी
का सोडायला
मी पण जाऊ
कशाला, बाकीचे आहेत की इथं.
नको बाळा, कोण नाही येत.
पिपेक तर ओवी झोप तू.
मी जाऊ मम्मा मम्मी मी जाऊ का मग?
हा झोपा. हा नको रे.
मी जाऊ का? मी जाऊन येतो का?
अरे ही डॉले कुठे इथं साहित्य तू कुठं चाललायस?
मी तुम्ही थांबणार आहे.
हम्म हा
इथं
हम्म बाय बाय.
पुरी पुरी मुका की मोठे I bye.
बघ मोठे पप्पी मागते तुला. हा बघ बघ पप्पी घ्यायला आली. हा बघ बघ बघ.
मोठी आई आणि म्यावला कोण बाय करणार?
ए तुझा म्याव.
ही तिघं पण म्यावला भेटते ती.
होय, हा हा हा, जा, काळजी घे, काळजी घे.
जा मोठे, परत माघारी यायचंय तुम्हाला सोडून.
जा जा.
माझ्या कडेला ना.
वायरिंग वायरिंग बघा.
हा सरकून बस तू, म्हणजे तिला कसं बसायला येईल लगेचच. मग अशी घेतलेली ना तुम्ही.
पोरांचं काम लागते ते.
हम्म
आता पासिंग
का वरडतेस?
होय, विकून टाका. नाही परत परत तरी पासिंग नाही होणार.
कारमध्ये कोण बसायचं ना?
आता दोन हजार चोवीस पर्यंत जेवढं जेवढं आहेत.
ते साडी.
आणि एक टाइम तरी फिरायला.
Bye bye
तर मामी म्हणते त्याला.
bye mummy.
आत्ती
मामी.
आत्ती आहे.
आत्ती मामी आत्ती मामी.
हिथं असलं की आत्ती, हिथं असलं की आत्ती, तिकडं मामी.
Bye मोठे I.
Bye bye.
Bye.
या लवकर माग.
निघाले ते आम्ही राहणार.
रावा रावा. कुठं गेला बाबा आहे तिके. चला पप्पा आतमध्ये. शांत.
पाळण्यात बसायचं होतं ना आम्हाला.
Bye.
Bye करा, बाय करा, bye.
Ovi bye.
A few moments later.
चला.
Bye.
चला बाय.
Bye bye.
चला बाय करा.
Bye.
आईला बाय करा. बाय. येते म्हणा बाबासनी, बाबासनी बाय. येते म्हणा, येते.
बोलते कसं?
बाय.
थांबा की आता घालवू देत नव्हे. पुरते का जागा? You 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 कुठे गेली बारकी बारकी वैष्णवी? वैष्णव अभ्यास कर काय.
अभ्यास कमी, दंगा जास्त.
म्हणूनच तिला सांगितलं. हा ये ये, बाय बाय. ओवी राहते.
ए, तू थांब इथं, तुला काय टाकतोय ते?
हम्म ते तुमचं ऐकायची लय.
म्हणता म्हणता राहिले आता देवा देवा करून.
हो तर काय.
वरडत कुठं देवा देवा करून राहिल्या म्हणलं शाळेला.
बाय बाय, व्यवस्थित जावा.
चला.
बाय बाय. पप्पा दार लावा मागचं. हा दार लावा. बाय. किती वेळा वैष्णव बाय मावशी, बाय मावशी. ओवी बाय.
बाय.
ती बघ कसं बघते.
डाल्या कुठे? डाल्या दिसलं. डाल्याचं फक्त तोंडच दिसलं.
गेली, चल.